हॅलो मित्रमैत्रिणींनो, तर आज मला रेडिओ सिटीमध्ये बोलवलेलं आहे. रेडिओ सिटीची जी तेजल आहे तिने बोलवलेलं आहे. ती म्हणाली की छोटीशी तुझी मुलाखत घ्यायची आहे. तर मी आता रेडिओ सिटीसाठी निघते आहे. स्वारगेटला त्यांचं ऑफिस आहे. चला. आणि मी आता रेडिओ सिटीच्या ऑफिसला पोहोचली, तेजलला भेटली, थोडा वेळ आम्ही गप्पा मारल्या आणि मग नंतर जिथे ते शूटिंग करतात त्या ठिकाणी गेलो. इथे तुम्हाला रेडिओ सिटीचं ऑफिस पण पाहायला मिळेल. चला माझ्यासोबत.
Hi. Her mother is making a vlog. Say hello, guys.
आई तिकडे कर.
चला. या कर. हळूहळू मी हा उमरा ओलांडताना मी इतक्या वेळ धडपडले का I understand. I am so sorry, तुम्हाला सांगायचं विसरले.
तेजल मला जिथे ती मुलाखत घेणार आहे तिथे घेऊन जात होती. आत गेल्याच्या नंतर थोड्या वेळात तिने माझी एक छोटी मुलाखत घेतली. त्याचाही व्हिडिओ आता तुम्हाला पाहता येईल.
नमस्कार मंडळी, ऐकत आहात Radio City 91.1 FM आणि बघत सुद्धा आहात रेडिओ सिटीवर. आणि माझ्यासोबत आता आहे Mukta kadam. मुक्ता एक चांगली मी सोशल मीडियावरून ओळखते अशी माझी मैत्रीण आहे, जी युट्यूबच्या माध्यमातून लोकशाही हक्कांबद्दल बोलत असते, त्यासोबतच अनेक साहित्यिकांबद्दल बोलते, मेंटल हेल्थबद्दल बोलते. मुक्ताची जर्नी मला खूप इन्स्पायरिंग वाटते, कारण की नुकतंच तिने युट्यूब सुरू केलंय आणि I guess so आपण म्हणतो ना एक मुक्त पत्रकारिता आपापल्या पद्धतीनं करायचा ती प्रयत्न करतीये. मुक्ता, तुझ्या या क्रिएटिव्ह प्रवासाबद्दल जाणून घ्यायचंय क्रिएटिव्ह खिडकीमध्ये. Welcome to Radio City.
Thank you so much.
मला खरं सांग की मूळची तू कुठली आहे, शालेय शिक्षण कसं झालं?
मी मूळची नांदेड जिल्ह्यामधली आहे. माहूर तालुक्यामध्ये माझं खूप छोटंसं गाव आहे. ह्या गावामध्ये जवळपास 1000 लोकसंख्या असेल, म्हणजे आदिवासी बहुल गाव आहे. आणि माझं शिक्षण माझ्या गावामध्ये सुरुवातीला झालं. पहिली ते चौथीपर्यंत मी त्याच गावामध्ये शिकली. माझी एकदम छोटीशी शाळा, म्हणजे एका रूमचीच शाळा होती, जिथे पहिला वर्ग, दुसरा वर्ग, तिसरा वर्ग, चौथा वर्ग अशा एकेका ओळीत लोक बसायचे आम्ही. आणि पहिलीतून आम्ही दुसरीत गेलो, म्हणजे एका ह्या रांगेमधून ह्या रांगेमध्ये गेलो. तर अशी ती शाळा होती. तिथे माझं पहिलं सुरुवातीचं शिक्षण झालं. नंतर दहावीपर्यंत पुसदला तालुक्याच्या ठिकाणी आणि मग नंतर ग्रॅज्युएशन माझं नागपूरला झालं आणि नंतर मग मी पुण्यामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करायसाठी आली.
स्पर्धा परीक्षेची तयारी करायला तू आलीस, पण आता 8 वर्ष स्पर्धा परीक्षा कशी द्यावी आणि कोणत्या माध्यमातून द्यावी यासाठी तर तू क्लासेस घेतलेस, तर तो प्रवास कसा होता?
हो. <laughs> मी सुरुवातीला स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती आणि 1-2 वर्ष केल्याच्या नंतर मला असं झालं की आता घरून मला पैसे मागायचे नाही आहेत, खूप झालं आता. आणि घरी माझे वडील शेती करतात, तर मला पैसे नव्हते मागायचे, म्हणून मी स्वतः काम करायला सुरुवात केलं, काम शोधलं. मी सकाळमध्ये वर्षभर काम केलं. त्यानंतर स्पर्धा परीक्षेच्या वेगवेगळ्या क्लासमध्ये मी शिकवायला सुरुवात केली आणि 2018-19ला आम्ही स्वतःचाच क्लास सुरू केला होता, जो कोविडनंतर आम्ही बंद केला.
नंतर मी बऱ्याच ठिकाणी शिकवत राहिली आणि आता एक 2-3 महिने झाले मी थोडं ते थांबवलंय काम. <chuckles> असं.
वेल, स्पर्धा परीक्षेचं एक वेगळं जग त्यानिमित्तानं तुला बघायला मिळालं असेल.
हो.
8 वर्ष शिक्षणाचा आणि शिकवण्याचा तिथला अनुभव आहे. सो काय वाटतं तुला या जगाबद्दल, एक विद्यार्थिनी, एक बाहेरून पुण्यात आलेली मुलगी म्हणून?
हां, मी तर खूप असे स्वप्न आणि इमॅजिन करून इथे आली होती या सगळ्या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये. पण उतरल्यानंतर मला रिअलाईज झालं की माझा स्वभाव स्पर्धा करण्याचा नाही आहे. ते मला रिअलाईज होत गेलं आणि आता शिकवणं पण मी ह्याच्यासाठीच बंद केलं की मला स्पर्धा करता येत नाही आणि मी स्पर्धा करायला शिकवू पण नाही शकत. ज्या पद्धतीची स्पर्धा या क्षेत्रामध्ये आहे ती खूपच भयंकर स्पर्धा आता झालेली आहे. लोकसंख्या वाढल्यानंतर किंवा आता जागाही खूप कमी निघतात. त्यामुळे लोकांनी यावं, स्वप्न पाहावं निश्चितच, पण मला असं वाटतं की 2 वर्षापेक्षा जास्त त्याच्यावर फोकस करू नये. आपलं अर्थार्जनाचं माध्यम शोधावं आणि पैसे कमवायला लागावे.
वेल, स्पर्धा परीक्षा हा प्लॅन ए असेल तर प्लॅन बी सुद्धा रेडी झाला पाहिजे.
येस, 2 वर्ष जास्तीत जास्त तुम्ही तयारी करा, त्यानंतर ते दुसरं काहीतरी बघा.
<laughs> ओके. सो मुक्ता, एक पेंटर तू आहेस, म्हणजे जरी औपचारिक शिक्षण घेतलं नसेल पेंटिंगचं तरी सुद्धा एक इनॅट नॉलेज तुला त्याचा आहे. तर त्या जर्नी बद्दल सांग ना, म्हणजे फेसबुकवर तू तुझे पेंटिंग पोस्ट करायला लागली होतीस, तो काळ कधीचा होता?
हो. <chuckles> 2015च्या आसपास असेल. मला माहीत नाही कसं काय, पण मी काहीतरी करत होती ते टाकत गेली आणि पहिले 1-2 चित्रच लोकांना आवडायला लागले आणि मग नंतर ते टाकत गेली मी. आणि मला आठवतं की मी शाळेत असताना वहीच्या आजूबाजूला मागची पानं अशी भरवलेली आहे काहीतरी काढून आणि नंतर टाकत गेली. जसं लोकं प्रोत्साहन देत गेले तर अजून अजून करत गेली आणि नंतर लोकांना ते स्वतःच्या पुस्तकावर घ्यावं वाटले. तर अनेक आता 10-12 पुस्तकांवर माझे चित्र कव्हर म्हणून आलेले आहेत.
Wow, that is wonderful. So painting मध्ये म्हणजे काय, कुठल्या फॉर्म मध्ये तू पेंट करते, कुठले कलर्स, काही असं स्पेसिफिक काही आहे?
माझं स्पेसिफिक असं काही नाही आहे. मी सगळ्याच आता डिजिटलमध्ये पण मी करते आहे. वॉल पेंटिंग मी बरेच केलेले आहे. मला सगळीच माध्यमं आवडतात आणि अजून माझं असं कुठलं तरी माध्यम एक फिक्स अजून झालेलं नाही आहे.
ओके. ज्यावेळी वेगवेगळ्या लेखकांच्या पुस्तकांवर स्वतःचा आर्ट कव्हर बनून जातं तर ते एक भारी फिलिंग असेल ना?
खूपच छान. म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की आपलं चित्र आता मी पुस्तकांच्या दुकानांमध्ये जाते तर मला असं मी कोणाला घेऊन गेले तर मी दाखवते, चल मी तुला एक गोष्ट दाखवते आणि मग सांगते, हे बघ हे पुस्तक, हे चित्र माझं आहे.
<laughs>
<chuckles> ते छान वाटतं.
हो, wow.
शिवाय लिटरेचरच्या पुस्तकांवर, कविता संग्रहावर, कादंबरीवर ते येत आहे, चांगलं वाटतं.
Wow, that is wonderful. काही पुस्तकांचा उल्लेख करशील ज्या ठिकाणी जर बघणारे आहेत त्यांनाही ते पुस्तकं कळतील की
हां. धांदल मोक्ष म्हणून स्वप्नील शेळकेचा कविता संग्रह आहे, त्याच्यावर माझं पहिलं चित्र आलं होतं. त्यानंतर सारेच पुरुष नसतात बदनाम म्हणून एक आहे, त्याच्यावर आलेलं आहे. मुक्त शब्द म्हणून मासिक आहे, त्याचं कव्हर एक केलेलं आहे मी. शिवाय कविता ननवरे म्हणून आमची मैत्रीण आहे, तिचं कव्हर, तिच्या कविता संग्रहाचं कव्हर, त्याच्यावर माझं चित्र आहे.
हो, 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 फार सुंदर लिहितात त्या. <laughs> अरे वा,
असे बरेच नावं आहेत.
वाव.
रमेश इंगळे उत्तरादकर आहे, त्यांच्या कविता संग्रहावर माझं हे आहे, निर्वाणीच्या शब्दावर.
सो तुला असं वाटतं की तुझ्यातलं खूप काही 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 जे साचून राहिलेलं आहे, जे चित्रातून व्यक्त होतं आपोआप?
<chuckles> हां, मला असं डिफाईन नाही करता येणार, पण येस, मी जेव्हा चित्र काढून पूर्ण होतं तेव्हा मला खूप काहीतरी हलकं वाटतं, छान वाटतं.
Okay.
Yes.
So it is very overwhelming खरं तर क्रिएटिव्ह जर्नीकडून आता मुक्ता पेंटिंग वगैरे सगळ्या या क्षेत्रातून आली आहे, ती म्हणजे युट्यूबर बनण्यासाठी.
<laughs>
वेल, युट्यूबचा प्रवास का सुरू करावा असा वाटला, ती थोडीशी एक गंमतच आपल्या आमच्या डिस्कशन मध्ये ती बोलली, सो जरा सांग की सगळ्यांना.
<laughs>
Mukta speaks नावाचं तिचं एक युट्यूब चॅनल आहे बाय.
<chuckles> हां, आणि Instagramचं पेज पण आहे Mukta speaks म्हणून. आता हे सगळं मी शिकवत होतीच आणि त्या दरम्यान अनेक यूट्यूबर्स मी बघत होती.
हम्म.
त्यानंतर मला असं नेहमी वाटायचं की मला पण काहीतरी सांगायचं आहे, मलाही हे बनवायचं आहे, पण मला तितकं स्पेस मिळत नव्हते, कारण मी दुसरीकडे शिकवायची, क्लास घ्यायची, तर ह्यात मला वेळ मिळत नव्हता.
हम्म.
आणि म्हणून मग नंतर आता असं झालं मला की आपण थोडासा वेळ घेऊया आणि ह्याच्यावर काम करूया, कारण मला आता असं खूप वाटायला लागलं की आता गरज आहे आपल्याला जे वाटतं ते सांगण्याची, भले ते कुठलंही माध्यम असो, पण मला असं आता खूप आतून गरज वाटायला लागली की जे वाटतंय ते आपण तिथे मांडलं पाहिजे म्हणून.
हम्म. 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 Wow. फ्रीडम ऑफ स्पीच हा तुला खूप महत्वाचा वाटतो, आपला बोलण्याचा, वावरण्याचा, मोकळेपणे व्यक्त होण्याचा हक्क.
हो हो हो.
सो आजकाल म्हणजे मी बघते की सोशल मीडियावर even we RJs are out there loud आणि ट्रोलिंगचा सामना प्रत्येकाला करायला लागतो.
<chuckles>
काल एक ऍक्ट्रेस ट्रोल झाली, बऱ्याच गोष्टी होत असतात सतत.
हो.
सो सोशल मीडियावर एक फिमेल म्हणून थोडी भीती नाही वाटत व्यक्त होताना?
मला भीती नाही वाटत.
हम्म, हम्म, हम्म.
<laughs> ॲक्चुअली मी जर ह्यांचं पाहिलं जे ट्रोल करतात, खूप लोकांनी मला प्रचंड घाणेरड्या शब्दामध्ये ट्रोल केलेलं आहे आणि ते वाचून मला भीती नाही वाटली, कारण मी जेव्हा हे ट्रोलर्सचे अकाउंट बघते, एक तर त्यांचे अकाउंट्स प्रायव्हेट असतात किंवा त्यांचे स्वतःचे फोटो लावलेले नसतात.
हम्म, हम्म. हम्म.
त्यावरून कळतं की हे खूप प्रचंड घाबरलेले, स्वतःच घाबरलेले आहेत ते. त्यांना फक्त इतकंच कळतं दुसऱ्यांच्या ह्याच्यावर जाऊन शिव्या देणे.
हम्म, हम्म.
आणि ह्या ट्रोलर्सला घाबरून ते आलेच त्याच्यासाठी आहे की तुमचं तोंड बंद व्हावं, तुम्ही या घाणेरड्या शिव्यांना घाबरून उद्या काहीही बोलू नये असं त्यांना वाटतं. पण मला असं वाटतं की एक काय म्हणूया, सिटीजन म्हणून जे बोलणं गरजेचं आहे, जे बरोबर आहे ते बोलणं खूप गरजेचं असतं. आणि प्रत्येक काळामध्ये असे फार कमी लोक असतात की ज्यांना ते वाटतं. म्हणजे मला हे म्हणायचं नाही की आपण खूप मोठे आहोत, पण जे बरोबर आहे आणि जे चूक आहे ते बोललंच पाहिजे आणि ते लोकांसमोर आलं पाहिजे या गरजेतनं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि शिवाय आत्ताचा जो काळ आहे, खूप जास्त खोट्या गोष्टी पसरवल्या जातात आणि त्यांनी मला त्रास होतो.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
म्हणून मला असं वाटतं की खरं लोकांपर्यंत गेलं पाहिजे असं.
हम्म, हम्म. नक्कीच. साहित्याच्या माध्यमातूनही ते वेगवेगळ्या पद्धतीनं पसरत असतं. आता साहित्य संमेलनाला तू गेली होती, तर तिथे एक छानसं नाट्य केलं विद्रोही साहित्य संमेलनामध्ये.
हा हा हा.
सो त्याविषयी जरासं सांग ना.
मंटो की बदनाम कहानिया या शीर्षकाचं ते आम्ही अभिवाचन होतं.
हम्म,
सआदत हसन मंटो हे उर्दूमधील एक श्रेष्ठ कथाकार होऊन गेलेले आहेत आणि त्यांच्या ज्या कथा आहेत त्या वेश्यांच्या आयुष्यावर आधारित आहेत.
हम्म.
त्यांच्या सगळ्या ज्या काही नायिका असतात त्या सगळ्या वेश्या आहेत.
हम्म, हम्म.
आणि खूपच गरजेचं आहे की त्यांचा आवाज, त्यांना काय वाटतं, त्या पण ह्युमन आहेत, त्यांचं काय जगणं आहे ते मंटोनी मांडलेलं आहे ते मला खूप आवडतं आणि मला असं वाटतं की हा आवाज बायकांचा, त्यांच्या फ्रीडमचा, त्यांच्या प्रश्नांचा गेला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि एक खूपच चांगलं वाटतं की मंटोसारख्या कथाकाराच्या कथा आपण अभिवाचन करतोय मराठीमध्ये आणि ते पुढे आलं पाहिजे या अर्थाने.
Wow, wow, wow. नाटक असो, लिखाण असो, यूट्यूब करणं असो किंवा आजकालच्या जमान्यात मी म्हणेन की रील करणं असो, आजकालची जेनझी पिढी, मिलेनियल्स किंवा अगदी बूमर्स सुद्धा हे सोशल मीडियातून व्यक्त होत राहत आहेत.
हो.
त्यांना तो एक मुद्दाम मी म्हणेन की खूप चांगला प्लॅटफॉर्म मिळालेला आहे जो युगानुयुगे नव्हता, की you can make yourself own star.
हो.
You know, आपण म्हणतो ना की I am born as a star, पण लोकांना नसतं माहिती, पण आता प्रत्येक जण ते व्यक्त करतोय.
हो, बरोबर आहे.
सो सोशल मीडियाच्या या माहिती तंत्रज्ञानाच्या स्फोटाच्या युगात खरं तर <clears throat> वावरताना मला असं विचारायचं की काय तुझा मेसेज असेल अनेक महिलांना ज्यांना त्यांच्या त्यांच्या गोष्टी मांडायच्यात, मग त्या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतायत, कुणी वैद्यकीय माहिती पोहोचवतंय, कुणी वकिली इन्फॉर्मेशन पोहोचवतंय, सो ही पोहोचवणं गरजेचं का आहे तुझ्या माध्यमातून?
हो.
तू आता नवीन युट्यूब सुरू केलंयस, तर तुझ्या माध्यमातून काय तुझा मेसेज असेल?
हो, हो. मला असं वाटतं की खूपच चांगला हा काळ आहे, कारण याच्या आधी लोकांना काहीतरी बोलायचं असायचं, ॲक्टिंग करायसाठी संधी शोधाव्या लागायच्या, कुणाला तरी अप्रोच करावं लागायचं. पण आत्ताचा काळ इतका चांगला आहे की तुमच्याकडे मोबाईल आहे, तुम्ही ऑन केला, तुम्हाला ॲक्टिंग येतं, मिमिक्री येते, तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, बोलायचं आहे समाजावर, तुम्ही बोलू शकता आणि तुम्ही तुमचं अकाउंट तयार करून तिथे टाकू शकता. तुम्ही जर रेग्युलर, मला जो अनुभव आलेला आहे, तुम्ही जर रेग्युलर हे टाकत गेलात तर आपोआप लोकांपर्यंत ते पोहोचतं. तुमचा विचार खरा असेल तर तो पोहोचतो. आणि मला असं वाटतं की खूप महिला आहेत की ज्यांचे आवाज खरंच दबले गेलेले आहेत, त्यांनी ते बोलायला पाहिजे. तुम्ही सुरुवातीला जर घाबरत असाल तर मला असं वाटतं की पहिले चुकीच्या काय म्हणूया कुठल्या तरी साध्या नावाने हे करा. बरेच लोक फेसलेस व्हिडिओज बनवतात.
Yes, that is also good idea.
खूपच चांगली आयडिया की तुमच्या मनात काहीतरी आहे, तुम्ही स्वतःचा चेहरा नका दाखवू, पण तुमचा जो विचार आहे तो मात्र तुम्ही तिथे उच्चारायला पाहिजे. आणि हा खूपच चांगला कार्यक्रम, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि तो जगामध्ये कुठेही पसरू शकतो. तर मला असं वाटतं महिलांनी हे करायलाच पाहिजे. ज्यांना ते वाटतं, ज्यांना खूपच आतून त्रास होतोय ना, ते नक्की करा. मी प्रमोट करेनच.
Wow, that's lovely. Creative खिडकीच्या माध्यमातून मला पुढचा प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा चॅनलचं तू म्हणतेस की स्ट्रॅटेजी अशी ठरवली नव्हती, सुरुवातीला मेंटल हेल्थबद्दलची सिरीज टाकली, नंतर मग काही हक्कांबद्दलची सिरीज टाकली, मग काही मैत्रिणींबरोबरचे काही तुझे व्लॉग्स आहेत.
हो.
सो <clears throat> छान नॅरेशन आहे, मला खूप आवडतं.
<laughs>
सो स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग याच्या मागे काही आहे की पुढे 10 वर्षात, 5 वर्षात कुठे बघतेस तू स्वतःला?
ह्याच्यासाठी एक मी आता ट्रॅव्हलसाठी एक वेगळं चॅनल, Mukta speaks म्हणाली, पण मी एक ट्रॅव्हलसाठी Mukta kadam या नावाने एक वेगळं चॅनल सुरू केलेलं आहे आणि मला त्याच्यावर माझे ट्रॅव्हलचे व्हिडिओज बरेच टाकायचे, हे मी एक प्लॅन केलेला आहे. आणि Mukta स्पीक्सवर मला आत्ता जी माझी स्ट्रॅटेजी आहे की जे काही आता चुकीचं चाललेलं आहे त्याच्यासाठी मला बोलणं खूप जास्त गरजेचं वाटतंय. त्यामुळे मी हे आत्ताच सध्या तरी करत राहणार आहे. आणि पुढच्या 5 वर्षामध्ये तू म्हणते तसं जे काही मला मांडायचं होतं त्या सगळ्या गोष्टी मी मांडणार आहे. मी अजून असं काही पर्टिक्युलर विषय ठरवलं नाही आहे, पण ट्रॅव्हलसाठी एक वेगळं चॅनल आहे आणि Mukta स्पीक्समध्ये मी मेंटल हेल्थवर मला जेव्हा वाटेल तेव्हा मी बोलणार आहे. मला जेव्हा राजकारणावर बोलावं वाटेल तेव्हा मी त्याच्यावर बोलणार आहे. महिलांच्या हक्कांसंबंधी मी अशा सगळ्या गोष्टींवर बोलायचं आहे, हे आत्ता सध्या तरी आहे.
लवली. सो I hope तुला मजा आली असेल. मला खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून. जाता जाता तुझा रेडिओ सिटीच्या सगळ्या श्रोत्यांसाठी काय मेसेज असेल?
<laughs> रेडिओ सिटीच्या सगळ्या श्रोत्यांसाठी हाच मेसेज आहे की तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही बोला. तुमचा चेहरा न दाखवताही तुम्ही बोलू शकता. जे सगळ्यांच्या हिताचं आहे ते बोललं पाहिजे, जे चुकीचं आहे त्याला चूक म्हटलं पाहिजे आणि खोट्या अफवांपासून दूर राहा, हे मात्र मी आत्ता नक्की सांगेन. <laughs>
<laughs> Well, it was fun interacting with you Mukta. तुझ्या पुढच्या जर्नीसाठी खूप खूप शुभेच्छा.
चला, बाय.
मजा आली. गुड लक आणि खूप खूप मस्त वाटलं.
Thank you so much. भेटूया आपण परत. नक्कीच. Thank you so much आणि तुम्हाला खूप शुभेच्छा.
Thank you so much. पुस्तक वाचायचं आहे आणि आम्हाला अभिप्राय कळवायचा.
तुम्हालाही. नक्की.
<laughs>